नमस्कार मित्रांनो, आपण पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणतो, पण ठाणे त्याहून वेगळं आहे का? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आमची माफी मागावी हे वाक्य होतं विजयपत सिंघानिया यांचं. पण त्यांनी हे उद्गार का काढले असतील असा प्रश्न साहजिकच मनात येतो. तर सिंघानिया हे ठाण्यातील सुनीती देवी सिंघानिया हॉस्पिटलचे मालक. दोन हजार एक मध्ये त्यांच्या हॉस्पिटलमध्ये एका शिवसैनिकावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्या शिवसैनिकाचा मृत्यू झाला आणि ही बातमी ठाण्यात वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर या शिवसैनिकाच्या पंधराशे कार्यकर्त्यांनी सिंघानिया हॉस्पिटलला आग लावली. हॉस्पिटलमधील रुग्णवाहिका, दोनशे बेड बेचिराख करण्यात आले. याच उद्विग्नतेतून सिंघानिया यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंकडे माफीची मागणी केली होती. ज्या शिवसैनिकाच्या निधनानंतर हा उद्रेक झाला त्याचं नाव होतं आनंद चिंतामणी दिघे, म्हणजेच आनंद दिघे. धर्मवीर आनंद दिघे यांचा जीवन प्रवास उलगडणारा धर्मवीर टू साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा सिनेमा शुक्रवारी प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अशात शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी आनंद दिघे यांना मारलं गेलं हे अख्खं ठाणे जिल्हा जाणतो असं वादग्रस्त विधान केलं आहे. या विधानावर संजय शिरसाट तेवीस वर्षे काय करत होते? मग तुम्ही इतके दिवस मूग गिळून का गप्प बसला होतात? तुमचा स्वार्थ काय होता? असा सवाल आनंद दिघेंच्या पुतण्यांनी केला आहे. त्यामुळे दिघेंच्या मृत्यूवरून पुन्हा राजकारण तापताना दिसतंय. त्यांच्या मृत्यूवर नेहमीच संशयाचे मळभ निर्माण करणारे विविध विधाने नेत्यांकडून केले जातात. त्यामुळे दिघेंचा नेमका मृत्यू झाला तरी कसा? तो नैसर्गिक मृत्यू होता की घातपात? मृत्यूनंतर ठाण्यात काय काय घडलं, तसेच त्यांना धर्मवीर का म्हटलं जायचं हे सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. दिघेंचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणावीसशे बावन्न रोजी ठाण्यातील टेंबीनाका परिसरात झाला. या परिसरात बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा व्हायच्या. तरुण आनंद दिघे बाळासाहेबांच्या सभांना उपस्थित राहायचे. बाळासाहेबांचं वक्तृत्व आणि व्यक्तिमत्वाकडे दिघे आकर्षित झाले होते. बाळासाहेबांची त्यांच्यावर मोहिनी होती. त्यामुळे त्यांनी उभं आयुष्य शिवसेनेसाठी काम करायचं ठरवलं आणि सत्तरच्या दशकात शिवसेनेचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम सुरू केलं. त्यांच्या कामात इतकं झपाटलेपण होतं की त्यांनी लग्नसुद्धा केलं नाही. शिवसेनेला ठाण्यासारख्या मोठ्या जिल्ह्यात आनंद दिघे यांच्या रूपानं फुल टाइम कार्यकर्ता मिळाला होता. दिघेंच्या कामाची धडाडी पाहून शिवसेनेनं त्यांच्या खांद्यावर ठाणे जिल्हा प्रमुखाची जबाबदारी दिली. दिघेंच्या घरी आई, भाऊ आणि बहीण असा परिवार होता. परंतु जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी आल्यावर त्यांनी घर वगैरे सगळं दूर केलं. जिथं कार्यालय तिथंच ते राहायचे, तिथंच झोपायचे. कार्यकर्ते त्यांना डब्बा आणून द्यायचे. या दरम्यान दिघे यांनी टेंभी नाका परिसरात आनंद आश्रमाची स्थापना केली. दररोज सकाळी या आश्रमात जनता दरबार भरायचा. परिसरातील लोक त्यांच्या समस्या दिघेंना सांगायचे आणि ते तात्काळ सोडवायचे. आनंद आश्रमात समस्याग्रस्त लोक सकाळी सहा वाजल्यापासून जमलेले असायचे. दिघे लोकांच्या तक्रारी ऐकून घ्यायचे. बघतो, नंतर करतो अशी त्यांच्या कामाची पद्धत नव्हती. तक्रार योग्य वाटल्यास ते संबंधितांना लगेच फोन लावायचे. प्रसंगी सांगूनही काम नाही होत म्हटल्यावर त्यांनी त्यांच्या हाताचीही जादू दाखवलेली होती. यामुळे पोलीस आणि प्रशासन या सगळ्यांमध्ये त्यांचा धाक निर्माण झाला. देवाधर्माच्या बाबतीत दिघे अतिशय कडक धोरण अवलंबवायचे. त्यांनीच टेंभी नाक्यावर सर्वप्रथम नवरात्र उत्सव सुरू केला. सर्वात पहिली दहीहंडी सुरू केली. या सगळ्या धार्मिक कार्यातूनच त्यांची धर्मवीर अशी ख्याती सर्वदूर पसरली. शिवाय ठाणे महापालिकेची परिवहन सेवा सुरू झाल्यानंतर अनेक शिवसैनिकांना त्यांनी नोकऱ्या मिळवून दिल्या. स्वयंरोजगारासाठी अनेकांना स्टॉल उभारून दिले. त्यामुळे ते लोकांच्या हृदयावर राज्य करू लागले. दिवसेंदिवस आनंद दिघेंचं प्रस्थ वाढत चाललं होतं. त्यांना वलय प्रसिद्धी लाभत होती. दिघेंनी कोणतीही निवडणूक लढवली नसली किंवा कोणत्याही पदाची अभिलाषा बाळगली नसली तरी ते ठाण्याचे बाळ ठाकरे झाले होते, असं फ्रंटलाईन या मासिकात छापून आलं होतं. चोवीस ऑगस्ट दोन हजार एकची पहाट गणेशोत्सव असल्यानं दिघे कार्यकर्त्यांच्या घरी भेटी देत होते. अशातच त्यांच्या गाडीला अपघात झाला. या अपघातात त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालं आणि डोक्याला मार लागला. अपघातानंतर त्यांना ठाण्याच्या सिंगानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. सव्वीस तारखेला दुपारी त्यांच्या पायांचं ऑपरेशन करण्यात आलं, पण संध्याकाळी त्यांची तब्येत खालावू लागली. संध्याकाळी सव्वा सात वाजता त्यांना पहिला हार्ट अटॅक आला. सात वाजून पंचवीस मिनिटांनी त्यांना दुसरा मोठा अटॅक आला. अखेर रात्री साडेदहा वाजता हॉस्पिटलमध्येच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आनंद दिघेंचा मृत्यू झाला हे सांगण्यास कुणीच धजावत नव्हतं. शेवटी उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं की आनंद दिघे आपल्यातून गेले. उद्धव यांच्या घोषणेनंतर हॉस्पिटल बाहेरील दिघेंच्या दीड हजार कार्यकर्त्यांनी संपूर्ण हॉस्पिटल जाळून खाक केलं. दिघेंच्या मृत्यूनंतर ठाणे बंद ठेवण्यात आलं. असं असतानाही हजारो शिवसैनिक त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी उपस्थित राहिले. दिघे यांच्या निधनानंतर ठाण्यात झालेल्या शोकसभेत बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, आनंदच्या दाढीत हुकूमत होती, त्याच्या नादाला लागण्याची कोणाची हिंमत नव्हती. पण आता प्रश्न उरतो हा की आनंद दिघे यांचा मृत्यू नेमका झाला कसा?
दिघेंच्या जवळील व्यक्ती सांगतात की दिघेंना हार्टचा प्रॉब्लेम होता. ते कामाच्या व्यापामुळे व्यवस्थित उपचार घ्यायचे नाहीत. त्यांचं स्वतःकडे नीट लक्ष नसायचं. कधी कधी अर्धवट उपचार घ्यायचे तर कधी कधी दवाखान्यातून अचानक निघून जायचे. गणपतीच्या दहा दिवसात ते वेगवेगळ्या कार्यकर्त्यांकडे फिरत होते. त्यातच त्यांचा अपघात झाला व त्यांना अटॅक आला. बऱ्याचदा संशयाची सुई राजकीय पुढाऱ्यांकडून ठाकरे घराण्याकडे फिरवली जाते. ठाण्यात बाळासाहेबांपेक्षा दिघेंचं प्रस्थ मोठं व्हायला लागलं होतं, म्हणून त्यांना संपवण्यात आलं अशीही चर्चा त्यावेळी रंगली होती. यावर राजकीय विश्लेषक सांगतात की बाळासाहेबांचा दिघेंवर खूप विश्वास होता. बाळासाहेब त्यांचं कौतुक करायचे. तसेच आनंद दिघे हे एका जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी काम करत होते. त्यांच्या कामाचं क्षेत्र ठाणे होतं, पण बाळासाहेबांच्या कामाचं क्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र होतं. त्यामुळे या दोघांची तुलना होऊ शकत नाही. आनंद दिघे मोठे होते, पण ते त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये. याचा अर्थ असा होत नाही की ते बाळासाहेबांच्या स्पर्धेत होते. आनंद दिघे आणि बाळासाहेब यांचं नातं चांगलं होतं. बाळासाहेब त्यांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहायचे. शिवाय बाळासाहेब वयानंही त्यांच्यापेक्षा मोठे होते. बाळासाहेबांना त्यांची भीती वाटायचं काहीही कारण नव्हतं. त्यामुळे दोघांमध्ये स्पर्धा असण्याचंही काहीच कारण नाही. याउपर नारायण राणे यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये केलेल्या विधानात सांगितलं होतं की आनंद दिघेंना भेटणारा शेवटचा व्यक्ती मी होतो. मी जेव्हा भेटलो त्यावेळी दिघेंची तब्येत गंभीर होती. त्यांच्या तब्येतीत सुधारणा व्हावी यासाठी बाळासाहेब ठाकरे देखील प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले होते. त्यामुळे दिघेंच्या मृत्यू संदर्भात कुठलाही ठोस पुरावा नसताना लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणे म्हणजे राजकारणाचा धुरळा होय हे नक्की. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.